नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दिवाळीहून 2 दिवस झाले, 2 ते 3 दिवस झाले आणि आजची दिनांक 28. आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तुम्ही पाहू शकता कापसाचे बाजारभाव आहे. तर कापूस ज्या शेतकऱ्यांकडे त्यांना विकू नये, का विकू नये मित्रांनो, पाहू शकता पावसाची अवस्था पाहू शकता तुम्ही, कापूस कशा रीते झाला आहे. आज सुद्धा मोठ्या प्रमाणात 3 दिवस झाले अतिवृष्टी चालू आहे. भरपूर पहिले बी अतिवृष्टी झाली. बऱ्याचशा शेतकऱ्यांची कापूस जे कैऱ्या होत्या पूर्णपणे सडल्या, पूर्णपणे ज्या कैऱ्या होत्या त्या सडल्या आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि उडीद जो साठा होता तो साठा जो झाडावर असताना तर त्याची अवस्था पाहू शकता तुम्ही कशा रीती झाला आणि बोंड अक्षरशः असं गळून पडतंय. तर ज्या 80 ते 90% जे कपाशीची पेरणी होत होती तर ह्या वर्षी कमीत कमी 20%वर कपाशीची पेरणी झाली आहे आणि 20% कपाशीची पेरणी झाल्यावर सुद्धा शेतकऱ्यांचं असं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ऐन तोंडाशी घाते येतोय आणि तो हिसकावला जातोय. शेतकऱ्यांना एकच सांगतो की ज्या शेतकऱ्यांनी कापसाचा साठा भरलेला आहे की त्यांनी विकू नये. जे व्यापारी वर्ग आहे ते कमी भावात देत आहे आणि जे बाजार समिती आहे त्यांना जो हमी भाव आहे तो हमी भाव देत नाही आहे. जर शेतकऱ्यांना एकजूट केली आणि कापूस दाबून ठेवला, विकला आणि विकण्याची घाई जर केली नाही तर मित्रांनो तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये प्रति क्विंटलनं कापूस जाऊ शकतो. पण शेतकऱ्यांना एकी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कापूस किती प्रमाणात नुकसान झालं आहे. आज दिनांक 28 आहे, 28/10/2025 आणि आज सुद्धा अतिवृष्टी झाली आहे. तुम्ही पाहू शकता तर कापूस कशा रीते बोंड आहे, तर बोंड कशा रीते एकदम असं वेशाला सुद्धा जी ती एक जे महिला आहे तर ते 80 ते 90 क्विंटल कापूस जी महिला एक वेचते तर कमीत कमी जर रोजाना कापूस वेचायचा म्हटला तर तो 1 क्विंटल कापूस वेचायला कमीत कमी 4 जण मजुरी लागेल, तेवढा कापूस वेचला जाईल. एवढं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कापूस बाजार समित्यांची रोज अपडेट घेण्यासाठी व बाजार समित्या भाव जाणून घेण्यासाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळेल.